Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
अण्णासाहेब डांगे public school and junior college Ashta यांच्यातर्फे हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आष्टामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा याविषयी शहरात जागरूकता निर्माण केली. या प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थ्यांनी अनेक मान्यवरांना मानवंदना दिली. सरकारच्या उपक्रमामुळे हर घर तिरंगाचे महत्त्व पटवून देताना शासनाने हा अनोखा उपक्रम राबवला. यावेळी यामध्ये शिवाजीराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे, उद्योगपती राजेंद्र भगत शिगावकर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी पब्लिक स्कूलचे प्राचार्य सुभाष पाटील, मुख्याध्यापक महेश जाधव, उपमुख्याध्यापक सुधीर थोरात, ज्युनियर कॉलेजच्या HOD Deepali Desai, Biru Bote, Dhanaji Dhole, Sachin Borgave, Manik Patil, Amol Patil, Sushant Gadge, Shashikant Shinge, Rajlakshmi Jadhav, Namrata Shelke, Vaishali Patil, Sandeep Patil, Dhanashree Desai, Suvarna Patil, Pallavi Dashwant, Apurva Patil, Joshna Kulkarni, Asmita Patil, Ashwini Mane, Komal Chougule, Dhanashree Bhosale, Ranjit Edke, Sandeep Londhe, Nadeem Mulani, Sagar Patil, Sandeep Patil, Kunal Khambe, Indrajit Khandagale उपस्थित होते. यावेळी अण्णासाहेब डांगे पब्लिक स्कूलचे प्राचार्य सुभाष पाटील तात्या यांनी अण्णासाहेब डांगे पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे संयोजन संदीप माने, शहाजी खोत, संभाजी माने, संजय तारे, पंडित सुळेकर यांनी केले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.